जळगाव ते श्रीक्षेत्र धुपेश्वर माकोडी पायदळवारीचे आयोजन. जळगाव जामोद येथे श्रीराम मंदिर अयोध्या नगर येथून श्री क्षेत्र धुपेश्वर माकोडीकरिता 31 ऑक्टोबर रोजी पालखी व पायदळवारीचे आयोजन करण्यात आले आहे. भारतीय संस्कृतीत भक्तिमार्गात चातुर्मासाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. समर्थ रामदास स्वामी संप्रदायात गुरुपरंपरेनुसार ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर, श्री रामानंद महाराज जालना, श्री प्रल्हाद महाराज साखरखेडा यांचे पटशिष्य श्रीहरी महाराज लेणेकर, श्री क्षेत्र माकोडी, तालुका मोताळा यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चातुर्मास समाप्ती सोहळ्याचे आयोजन केले आहे. 3 दिवसीय 13 कोटी रामनाम जप यज्ञ, पूर्णाहुती, भजन कीर्तन, उपासना, हरिपाठ इत्यादी धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन 1 नोव्हेंबरपासून 3 नोव्हेंबरपर्यंत करण्यात आले आहे. त्यानिमित्ताने जळगाव जामोद शहरातून श्री क्षेत्र धुपेश्वर माकोडीसाठी ही पायदळ पालखी यात्रा प्रस्थान करणार आहे. या पायदळवारीचे हे 23वे वर्ष असून 30 ऑक्टोबर रोजी शहरातील श्रीराम मंदिर अयोध्या नगर येथून या पायदळवारीला सुरुवात होणार असून नगर प्रदक्षिणेनंतर 31 ऑक्टोबर रोजी पहाटे ही पालखी श्री क्षेत्र धोपेश्वर माकोडीसाठी मार्गस्थ होणार असल्याने परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने दिंडीमध्ये सहभागी होण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.